नवरात्र उत्सवानिमित्त सोलापुरात महिला भगिनींसाठी वैविध्यपूर्ण अशा सिल्क साड्यांच्या खास प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे.
तमाम महिला भगिनींचं वेध लागून राहिलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाला सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून घटस्थापनेनं मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील सरस्वती चौक पोलीस कल्याण केंद्राजवळील ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल इथं दिनांक 18 सप्टेंबरपासून सकाळी 10:30 ते रात्री 8:30 या दरम्यान अभिवृद्धी सिल्क इंडिया 2025 या सिल्क साड्यांचं भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतातील 17हून अधिक राज्यातील वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण अशा सिल्क साड्या सोलापुरात खरेदी करण्याची सुवर्णसंधी यानिमित्त सोलापुरातील महिला भगिनींसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रदर्शनात ऑर्गॅनिक टसर, क्रेप, कांजीवरम, धर्मावरम, लखनवी, पैठणी, संबलपुरी, महेश्वरी, बालुचरी, काश्मीरी, कोटा तसंच मुगा एरी आणि एक्सक्लुझिव्ह रॉ सिल्क अशा एकाहून एक सुंदर अशा सिल्क साड्या सुमारे 1000 ते 1 लाखापर्यंत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याचबरोबर हँडब्लॉक प्रिंटेड ड्रेस आणि साड्या, पटियाला ड्रेस मटेरियलसह डिझायनर ड्रेस मटेरियलही या प्रदर्शनात असून याशिवाय silk shirt, silk kurti, silk bag, silk चादरी, सिल्क रजई, कुशन कव्हर आणि अन्य उत्पादनही एकाच छताखाली पाहण्याची आणि खरेदी करण्याची सर्वोत्तम संधी महिला भगिनींना या प्रदर्शन आणि विक्रीच्या माध्यमातून मिळाली आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी महिला भगिनींची गर्दी होत असून या प्रदर्शनात वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या सिल्क साड्या पाहण्याची खरोखरच एक चांगली संधी मिळाली आहे, अशा भावना या निमित्त महिला भगिनींनी IN Solapur news चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या.
नमस्कार. नवरात्रीनिमित्त ड्रीम पॅलेसमध्ये इथं साड्यांचा सेल लागलेला आहे. इथं बिहार, बनारस, उत्तर प्रदेश, काश्मीर या बऱ्याच राज्यामधून आपल्या इथं सोलापूरमध्ये पहिल्यांदाच साड्यांचा सेल लागलेला आहे आणि खूप व्हरायटी इथं आम्हाला बघायला मिळाले. मी माझ्या मैत्रिणींच्या बरोबर इथं आलेली आहे. खूप सुंदर असा सेल आहे. खूप व्हरायटी आम्हाला बघायला मिळाल्या.
सर्वांनी अवश्य इथं येऊन एकदा ड्रीम पॅलेसला भेट द्या.
सोलापुरात यापूर्वी साड्यांची अनेक प्रदर्शनं झाली आहेत, मात्र अभिवृद्धी सिल्क इंडिया 2025 हे एक सिल्क साड्यांचं अत्यंत आगळं वेगळं प्रदर्शन असून सोलापुरात अशा प्रकारचं प्रदर्शन प्रथमच आयोजित करण्यात आलं आहे. महिला भगिनींनी या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावी आणि नवरात्र उत्सवानिमित्त खरेदीचा आनंद द्विगुणित करावा असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलं आहे.
हम लोग पहली बार सोलापुर में एग्जीबिशन लेके आ चुका है सिल्क साड़ी का. ये साड़ी है ड्रीम, ये एग्जीबिशन चल रही है ड्रीम सिटी पैलेस, पुलिस कल्याण के नियर सरस्वती चौक में. ये शुरू हो चुका है, ऑलरेडी 4 दिन हो चुका है. अभी 28 तारीख तक सोलापुर में एग्जीबिशन ओपन रहेगा. ये एग्जीबिशन ये एक यूनिक एग्जीबिशन है. ये क्या है, मैं क्यों बोल रहा हूँ यूनिक एग्जीबिशन? ये एग्जीबिशन कहीं भी आपका ऐसे तरीका का एग्जीबिशन नहीं देख चुका है. इसमें क्या है पता है, अराउंड 17 स्टेट का सब साड़ी का वीवर्स, बाद में societies, silk cooperative societies and designers एक ही छत का अंदर आ चुका है. एक ही छत का अंदर आप 17 स्टेटों का प्रोडक्ट आप देख सकते हैं. मैं एक्चुअली सोलापुर लोगों का इतना भरोसा करते क्या है, इतना रिक्वेस्ट करते हैं, हम लोग पूरा महाराष्ट्र में एग्जीबिशन करते हैं, कोल्हापुर करते हैं, अमरावती करते हैं, नागपुर करते हैं, सांगली करते हैं, बाद में मुंबई करते हैं. अभी क्या है, पहली बार हम लोग सोलापुर में ये क्यों लेके आए बोले, अभी नवरात्रि का एग्जीबिशन सीजन चल रहा है. नवरात्रि में सब घर पे वस्त्र का खरीदी करना चीज़ रहते, सैरीज खरीदी करना चीज़ रहते, बाद में ड्रेस मटेरियल, दुपट्टास, हर तरीका का सैरीज, हर तरीका का ड्रेस मटेरियल हम लोग इधर लेके आ चुका है. हम सोलापुरी लोगों का मैं रिक्वेस्ट करते हैं, आप आइए एग्जीबिशन में, आप लोग विजिट करिए, आपका मन पसंद का वस्त्रों का खरीदी करके हमारा व्यूवर्स का सपोर्ट करिए बोल के मैं ये आपका माध्यम से मैं विनती करते हैं.
28 सप्टेंबर ही प्रदर्शनाची शेवटची तारीख असून महिला भगिनींनी लवकरात लवकर या प्रदर्शनास भेट देऊन या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असं आवाहनही करण्यात आलं आहे.